राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्या पलूस तालुका पंचायत समिती आणि पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद गटामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपल्या पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष निलेश भैया, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष सारंग माने सर आणि सर्वच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामधल्या उमेदवारांचे अर्ज मोठ्या उत्साहात भरण्यात आलेले आहेत. येणाऱ्या या निवडणुकीला आम्ही सर्वजण मोठ्या उत्साहाने सामोरे जाणार असून कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात आणि देशात जे आपल्या पक्षाचं सरकार आहे त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आपल्या पक्षाचा झेंडा निश्चित फडकणार आहे आणि पलूस तालुक्यातील सर्व मतदार आमच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षाने दिलेल्या सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येने विजयी करतील, हीच मी आपल्याला या निमित्तानं आज अर्ज भरताना प्रतिक्रिया देतो. धन्यवाद.
आज अतिशय उत्साही वातावरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीने सर्व पलूस तालुक्यातील चारही जिल्हा परिषद गट आणि आठही पंचायत समिती गण यांचे उमेदवारी अर्ज भरण्यात आले. खरं तर गेले 15 दिवस झालं आम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये या पलूस कडेगाव क्षेत्राचे अध्यक्ष निलेश भैया येसुगडे, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मार्गदर्शक प्रदीप आप्पा यांच्या दोघांच्या सूचनेप्रमाणे या सगळ्या गोष्टींची तयारी करत होतो. त्या पद्धतीने आमची चारही जिल्हा परिषदेची तयारी पूर्ण झाल्यानंतर आज अतिशय उत्साही वातावरणामध्ये फॉर्म भरण्यात आलेले आहेत आणि आता निवडणुकीची पूर्णपणे रणनीती ठरवण्यात आलेली असून पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही या निवडणुकीला ताकदीने सामोरे जात आहोत. बस.